Hello, hi, good morning and welcome back to my new vlog. आज आहे सोमवार आणि शाळा सुरू झाली की ना खूप सकाळची गडबड गडबड असते. एंजलच्या डब्याची तयारी, तिला ट्युशनला सोडायचं वगैरे वगैरे खूप कामं असतात. त्याच्यामुळे सकाळी आज नुसता चहाच घेतला, नाश्ता काहीच बनवला नाही. चहा घेऊन मी डायरेक्ट लागली होती कामाला. एंजलला दिलेलं ट्युशनला पाठवून आणि आज मी जेवणामध्ये बनवलेली भेंडीची भाजी. इथे तुम्हाला दिसत असेल मी भेंडीची भाजी बनवते. एक साईडला डाळ ठेवलेली, डाळ बनवली आणि चपातीचं पीठ मळून ठेवलेलं. ते थोडा वेळ मुरलं की म्हणजे मग पुढची कामं करून घ्यायला बरी पडतात, म्हणजे चपात्या पण सॉफ्ट होतात. आणि बाबूला झोपवलेलं, बाबू झोपवलेली म्हणून मम्मी पण थोडंसं त्यांचं काम करत होते. डॉक्युमेंट्स त्यांना हवे होते कसले, तर ते ते शोधत होते. ते त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये बिझी होते शोधण्यात आणि मम्मी माझ्या कामामध्ये होते. आणि सकाळची एवढी कामं फास्ट आवरावी लागतात ना, कारण की सकाळी खूप सारी गडबड असते. पाणी येतं, पाणी भरायचं असतं, एंजलला टिफिन बनवायचं असतं, एंजलला ट्युशनला सोडायचं, तिची तयारी करायची, त्याच्यामध्ये बाबू उठलेली असते, अशी भरपूर सारी कामं असतात. मी इथे माझी डाळ रेडी होते आणि आता मी डाळला तडका मारते. डाळला तडका मारून झाल्यावरती मग मी भाजी पण झालेली, मग मी लगेच चपात्या बनवायला घेतलेल्या. आणि तोपर्यंत सर्व काम आवरता आवरता एंजलचा एक फ्रेंड आलेला, जो की समोरच राहतो शेजारी, बट तो येऊन बसलेला. 2-3 दिवस झालं तो येतो आहे बाबूबरोबर खेळायला. मग नेमकी बाबू झोपलेली आणि एंजल गेली ट्युशनला. मग टीव्हीवरती आजकाल आमच्या इथे हल्ली मोटू पतलू वगैरेच हीच खूप कार्टून असतात, तर ते चालू होतं, तर तो बघत बसला. मी बसू का म्हटलं, बस बाबा. मग तो कार्टून बघत होता आणि बाबू झोपलेली, तर त्याला म्हटलं आवाज करू नका, आरामात तू बघत बस. तर तो बोलला हां, मी आवाज नाही करत आहे. मग त्याने बघितलं थोडा वेळ आणि मग तो घरी गेला आणि मग माझी मी पुढची कामं सुरू केलेली आणि बाबूला मच्छरदाणीमध्ये झोपून दिलेलं. आणि मग इथे माझं त्याच्याशी बोलत माझं जेवण पण रेडी झालेलं सगळं आणि मग पुढची कामं आवरायला मी सुरू केलेली.
काय झालं? तू झाली रेडी? चला, आम्ही निघालेलो आहे स्कूलला. बाबू, सँडल घाल ना. बॉटल मी भरलेली आहे, सँडल घाल. आणि हे घे माझं बॅग. कुठे बॅग? राहू दे, मी घेते. तू सँडल घाल, बॅग मी घेते. गाडीच काहीतरी येणार आहे सामान.
जाऊन येतो आम्ही. मागे लागली. हा, लवकर येतो आम्ही.
ही वाली आहे, ब्लॅक आणि व्हाईट. एक मी पहिलीच खाल्ली, आता ही एक नाही. आता मला वाटतंय व्हाईट.
पडेल हं?
नाही, ब्लॅक आहे, ब्लॅक आहे.
एकच निघते.
नाही.
गेली.
ब्लॅक होती.
बोली व्यवस्थित पकड.
ब्लॅक ही एक.
पकड. पडले. स्कूलला सोडून आले आणि आल्यावरती जसं बिल्डिंग खाली पोचले, जोरदार पाऊस आला आणि मग घरी आले, थोडा वेळ बसले, बाबूला घेतलं आणि आता बाबू झोपते. तर जेवण करायचं आहे. जेवणामध्ये सकाळी तुम्ही बघितलंच असेल, भेंडीची भाजी, डाळ भात, चपाती वगैरे बनवलेली. जेवण घेते आता, जाम भूक लागलेली. आणि मग थोडा वेळ आराम करेल आणि मग नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. नाही होणार नाही असं. तिला तू पकड. दीदीला किती देणार सामान? ती ऑलरेडी तिचं सामान घेतलंय तिने. बाय कर अंजू हिला. चमन गोटा. Angel गेलेली आहे डान्स क्लास, तिची तयारी करून दिली, डान्स क्लासला गेली. आणि इथे अंधार दिसत असेल कारण मी बाबूला आता झोपून दिलेलं आहे, म्हणजे बराच वेळ झालं झोपलेली ती. आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी झालेली आहे. आज जेवणामध्ये बनवलं आहे मी दुधी भोपळा, चण्याची डाळ टाकून दुधी भोपळा केलेला आहे. आणि दुपारी बनवलेली एक्स्ट्राची डाळ आहे, तिखट डाळ केलेली मी, ती डाळ आहे. आणि आता चपाती बनवते आणि आता थोड्या वेळात येईल एंजल, तर बघूया पुढे काय. चला तर थोड्या वेळात मी भेटते. जेवण माझं सर्व रेडी झालेलं आहे, पण मग पप्पाला थोडीशी खीर खावीशी वाटली, तर मग थोडी बनवली, शेवाईची खीर बनवलेली आहे.
त्यांना मन झालं थोडं गोड खायचं, तर मग आता बनवले. जेवण वगैरे सर्व रेडी आहे. एंजल पण आलेली आहे डान्स क्लासवरून. काय केलं मिश्का? ए मिश्का, सगळे कपडे काढायला लागले. तू काय केलं? तू दीदीला मारलं? तू दीदीला मारलं? हा मिशू, मिशू, तू दीदीला मारलं? तू दीदीला मारलं? रिमोट ते मारून आलेली आहे ही एंजलला. डोक्यात मारलंय 2-3 रिमोट. <laughs> बिचारी रडते तिकडे ती. हा हे घेऊ मी? हे घेतलं ना मॅट असं की समजतं आता झोपायचंय तिला. आता आता जेवण करायचं. मिशू, हे बघा कुठे गेले बघा. मिशू, तुला जेवायचं नाही? हा, तू दीदीला मारून आली रिमोटने? हा इंजू, जोरात इथे मारलं. ती बघ काय करते तेव्हा बंद केला दरवाजा. मिश्का, मिश्का स्वतः बंद करते आणि मारते बघ खोलायला. आता बाहेरून कोण खोलेल? हा इकडे आहे तू. हे घे मिशू, धर धर. हे बघा बघते कशी, हे बघा बघते कशी. <laughs> चिमणी, तुझा पाय येईल ना. फिल्टर खोलू नकोस, माझ्याकडे ये ये अरे यार, अरे ओले माझे पिल्लू, इथे आहे माझ्याकडे. मिशू, मिशू माझ्याकडे ये. मिशू इग्नोर करके चली गई. <laughs> जेवण वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. खीर बनवली मी आणि उद्या बनवणार आहे मेंदूवडे, त्याच्यासाठी डाळ भिजत घालते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा उद्या भेटूया आपण अशाच नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. गुड.
मम्मा, उद्या मला मम्मा, उद्या स्कूलला सुट्टी आहे ना?
मिश्का ओरडते. हा, सुट्टी आहे उद्या स्कूलला.
ट्युशनला सुट्टी आहे?
ट्युशनला विचारावं लागेल टीचरला. चला बाय, गुड नाईट.